सगळ्यांनाच असणे जय जिजाऊ. आज जिजाऊ ब्रिगेड वर्धापन दिनानिमित्त आम्ही तिळगुळ आणि संक्रांत मेळावा महिलांसाठी खास आयोजित केला होता. पण या कार्यक्रमाचं वैशिष्ट्य म्हणजे दरवर्षीप्रमाणे आम्ही सुरुवात जी आहे जिजाऊ वंदना, जिजाऊ पूजन, शिवरायांचं पूजन याने तर करतोच, पण अनोखा असा एक आमचा अनुभवी म्हणजे उपक्रम आहे. जसं आपण खेडेकर साहेबांनी सांगितले किंवा जिजाऊ ब्रिगेडची जी शिकवण आहे की अंधश्रद्धा निर्मूलन किंवा सुधारणा विचारामध्ये आणि सगळ्या ह्याच्यामध्ये सुधारणा आली पाहिजे, तर त्याची सुरुवात जिजाऊ ब्रिगेडनी खूप वर्षापूर्वी केली, साधारणतः पंचवीस वर्ष, की विधवा सन्मान आणि ज्या एकेरी ज्या एकल हे आहेत महिला आहेत, ज्या म्हणजे आपल्या मुलांचा सांभाळ आपल्या पतीच्या निधनानंतर जरी करतात, तर त्यांचं हळदी कुंकू त्यांच्या हस्ते आम्ही उद्घाटन केलं. आणि अनोखे अशा ह्या जिजाऊ ब्रिगेडच्या हळदी कुंकवासाठी नांदेड नगरीतनं माझ्या सगळ्या मैत्रिणींनी खूप उदंड असा प्रतिसाद दिला. साधारणतः दीड हजार महिला जमा झाल्या. तर सगळ्यांना thank you. Jijau ब्रिगेडतर्फे सगळ्यांनी आम्ही सगळी म्हणजे पदाधिकारी तुमच्या सगळ्यांच्या ऋणातच राहू इच्छितो. असाच रिस्पॉन्स आम्हाला शिवजयंतीला देखील द्या. एकोणीस तारखेला शिवजयंती आहे, अठरा तारखेला दीपोत्सव आहे. दीपोत्सवासाठी सगळ्यांनी ऑरेंज कलरच्या साड्या घालून यायच्यात आणि शिवजयंतीसाठी तुमच्याकडे पिस्ता रामा कलरची जर साडी असेल तर सगळ्यांनी ती घालून यायची. आजच्या या हळदी कुंकाच्या उपक्रमात विविध सामाजिक, राजकीय तसेच व्यावसायिक आणि प्रत्येक प्रोफेशनच्या लेडीज आल्या होत्या. तळागाळातल्या महिलांपासून उच्चपदीय अशा म्हणजे मेयरपर्यंतच्या, जिल्हा परिषदच्या अध्यक्षपर्यंतच्या, आजी माजी आमदार सगळ्यांच्या सुविद्य पत्नी देखील आल्या होत्या. त्याचसोबत आमच्या सगळ्या समाजातल्या सगळ्या संघटनेतल्या महिला प्रतिनिधी देखील आल्या होत्या. त्या सगळ्यांच्या आम्ही उपक्रम राहू. Thank you.
ताई, त्यासोबत त्यासोबत आपण प्रत्येक वा- वाणामध्ये वस्तू असतात, परंतु आपल्याकडे सगळीकडे पुस्तक दिसतात.
जय जिजाऊ,
अ, काय परिवर्तन कशावर ग्रंथ आहेत.
हा, कारण विचारांचं वाण आपल्याला जी शिकवण आहे मराठा सेवा संघाची की मस्त मन आणि मस्तिष्क जर सशक्त असेल तर ते कधीही म्हणजे कुणाच्या हातात जाऊन कळसूत्र भावलं होणार नाही. आणि तुम्ही जसं म्हणतो आपण की वाचाल तर वाचाल, त्यामुळे दरवर्षी आम्ही पुस्तकाचं वाण देतो, त्यासोबत एक छोटी दुसरी पण वस्तू देतो जेणेकरून जिजाऊ ब्रिगेडची महिला आणि अल्पोपहार तर असतोच आपला. ह्या वर्षीची आमची जी थीम होती ती राष्ट्रीय एकात्मता, कारण सव्वीस जानेवारीचा मुहूर्त होता, त्याच्यामुळे आम्ही सगळ्यांनी विविध प्रांतातील वेशभूषा केली होती, जशी की राजस्थानी, गुजराती, बंगाली, आसामी, मी स्वतः आगरी कोळी. त्यानंतर सगळ्या प्रांतातल्या सगळ्या महिला आपल्याला हळदी कुंकवासाठी आमंत्रित करून जिजाऊ ब्रिगेडने एक अनोखा असा उपक्रम यावर्षी राबवला.
ताई.
जय जिजाऊ, जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय. तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. रक्ता रक्तात भिनलंय काय? जय जिजाऊ, जय शिवराय, जय जिजाऊ, जय.